आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातील कोटल, पाली, भालिवडी आणि ढाक भागात प्रस्तावित तीन हजार मेगावॉट क्षमतेचा टोरंट पॉवर जलविद्युत प्रकल्प राबवण्याच्या योजनाविरोधात वंचित बहुजन आघाडीने आक्रमकपणे भूमिका घेतली आहे. रायगड जिल्हा महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. प्रकल्पासाठी शेकडो हेक्टर शेतजमीन व वनक्षेत्र बाधित होणार असून मोठ्या प्रमाणात वृक्षतोड व पर्यावरणाची हानी होणार आहे. यामुळे स्थानिक आदिवासी बांधवांचे उत्पन्न स्रोत व पारंपरिक संस्कृती देखील संकटात येणार आहे. तसंच जंगलातील बिबटे, वाघ व इतर वन्य प्राणी नष्ट होण्याचा धोका असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दरम्यान प्रदूषण नियंत्रण मंडळाने आयोजित सुनावणीच्या दरम्यान नागरिकांचा सहभाग मर्यादित करण्याचा प्रशासनाने प्रयत्न केल्याचा आरोप यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आला. तसंच कर्जत हे पर्यटनासाठी प्रसिद्ध ठिकाण असून त्याचं निसर्ग सौंदर्य प्रकल्पामुळे उद्ध्वस्त होण्याची भीती यावेळी व्यक्त करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीने स्पष्टपणे इशारा दिलाय की हरकत असूनही प्रकल्पास मंजुरी दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, तसंच कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध समान सम्यक विद्यार्थी आंदोलनमार्फत माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांताधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आज सर्व आम्ही जमलो आहोत. निवेदन देण्याचं प्रामुख्याने कारण म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये टोरंट नावाचं जे प्रकल्प कर्जतमध्ये येत आहे, त्या प्रकल्पाने तिथले असणारे शेतकरी आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात डोंगर भाग आहे, तिथला शेतकरी हा शेतीवरती अवलंबून आहे. त्या डोंगरा भागामध्ये अत्यंत वृक्ष हे खूप महत्त्वाचे आहेत. वन्य प्राण्यांची जशी खूप मोठ्या प्रमाणात रहदारी झालेली आहे आणि कर्जतला एक तिसरी मुंबई म्हणून पाहिलं जातं. कर्जतकडे येण्याचा लोकांचा ओघ आहे हा अत्यंत खूप प्रमाणामध्ये एक पर्यटन स्थळ म्हणून इथं बघितलं जातं. हे सर्व प्र-, ह्या प्रकल्पामुळं कर्जतच्या कुठेतरी सौंदर्याला गालबोट लागला जाणार आहे. कर्जतचं कुठेतरी सौंदर्यामध्ये कमी पडणार आहे. इथल्या शेतकऱ्यांवरती गदा एक प्रकारची गदा येणार आहे. म्हणून असला प्रकल्प हा आम्हाला कर्जतकरांना नको आहे. इथल्या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारची स-, कल्पना न देता इथल्या प्रशासनाला हाताशी धरून टोरंट नावात जे प्रदूषण एक तो जे बोर्ड आलं होतं त्या बोर्डने एक गपचूप प्र-, प्रमाणे ही मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगला कुठल्या प्रकारची लोकांना जनजागृती नव्हती. असा प्रकल्प आम्हाला कर्जतकरांची कशासाठी हवा आहे? हा कोणाच्या हट्टा खातीर केला जातो का? हा आमचा प्रश्न आहे. आणि या प्रकल्पास जर इथून जर झालाच तर वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत.